हा शास्त्रकार सांगतात, सर्वजण मनोरथ करतात, संकल्प सर्वजण करतात, पण सर्वांचे सण मनोरथ पूर्ण होत नाही. जे भाग्यवान आहे त्यांचेच संकल्प पूर्ण होतात, त्यांचेच मनोरथ पूर्ण होतात. जे अभागी आहे त्यांचे मनोरथ हवेतच विरतात, हवेत उरतात, पूर्ण होताना दिसतच नाही. खेडेगावात मुंबईत राहणार राहण्याकरता कामासाठी आलेले एक जोडपं, लग्न झालं, बिराड भरलं छोट्या गाडीमध्ये, पिकअपमध्ये, आणि मुंबईला आलं. मुंबईला राहू लागले. दहा वर्ष झाले दोघंही कामधंदा करतायत. दररोज दोघं ड्युटी करतायत, संध्याकाळी येतात, थकून भागून आले. दररोज दोघांचा आणि एका विचाराने एका गोष्टीने दुःखी आहे. एकनाथ महाराज सांगता, पती शेजे निजोनी नारी. एका आसनावर दोघांनी अंग टाकलं आणि त्या पत्नीच्या मनामध्ये मनोरथ निर्माण झाला. ती पत्नी आपल्या शेजारी झोपलेल्या नवऱ्याला बोलून दाखवू लागले, का हो, दहा वर्ष झाले आपण गावाहून इकडे आलो, लग्न झालं तसे इकडे आलोय, काय माझ्या पदरातलं पुण्य कमी म्हणावं की काय काही कळत नाही, माझी कूस अजून धन्य झाली नाही, मला अजून मुलबाळ झालं नाही, काय म्हणावं मला कळत नाही, काही दान धर्म कमी पडला, काही नामचिंतन कमी पडलं, काही जपजाप्य कमी पडलं, काही कळत नाही, दहा वर्ष झाले. शेजारी झोपलेला नवरा सांगतो, जाऊ दे, भगवंताच्या मनात असेल तर होईल, त्याची इच्छा असेल तर होईल, त्याची इच्छा नसेल तर काय होणार आहे. थोडा वेळ झाला, शांत झाली ती. पुन्हा तिच्या मनामध्ये दुसरा मनोरथ आला. सांगू लागले का हो, जर आपण देवाने आपलं जर बोलणं ऐकलं, आपण काही संकल्प केला, काही नवस केला आणि देवाने नवसपूर्तीसाठी जर आपल्याला एखादं बाळ दिलं तर त्याची व्यवस्था कशी करायची? तो म्हणतो, हो तर दे, अजून झालं नाही तर तू पुढचं काय बोलते? तसं नाही, पण जर देवाने दिलंच तर दहा बाय दहाची रूम आहे, त्याला ठेवायचं कसं, बसायचं कसं, झोपायचं कसं, काय कसं आहे, इथं काही कळत नाहीये. तो सांगता, काळजी काय करते, एकासाठी काय होणार नाही का, मी थोडा मागे सरकेल, दोघांच्या मध्ये त्याला झोपू. आणि पलंगावर दोघं झोपलेला असताना प्रत्यक्षात एक फूट तो मागे सरकला, आपल्या दोघांच्या मध्ये त्याला आपण झोपू, दोघांच्या गप्पा चालू, संकल्प आहे. तिलाही बरं वाटलं. थोडा वेळ झाला आणि दुसरा मनोरथ तिच्या मनात आला. कारण मनोरथाला गतिरोधक अजिबात नसतात, ते येतच असतात लाटांसारखे. ते म्हणते का हो, एकासाठी तुम्ही जागा केली, पण समजा देवाच्या मनात बे एक बे, दुसऱ्याची व्यवस्था कशी करणार? तो म्हणतो काळजी काय करते, एकासाठी सरकलो आणि दुसऱ्यासाठी सरकणार नाही का, त्याच्यासाठी जागा करतो. आणि थोडा सरकायला गेला तसा पलंगाच्या खाली गेला. बरं, नुसता पडला नाही, कमरेचं हाड मोडून पडला. तर मी आपल्याला विचारतो, मला उत्तर द्या, नसलेल्या मुलाने बापाचं कंबर मोडलं की असलेल्या मुलाने? बोला, नसलेल्या. मग नसलेली मुलं जर बापाची कंबर मोडतात तर